नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या स्पर्धात्मक युगात शेती केवळ मेहनतीनं नाही तर योग्य नियोजनानं आणि स्मार्ट निवडीनं करण्याची गरज आहे. म्हणूनच आज आपण अशा एका पिकाबद्दल बोलणार आहोत जे कमी वेळात, कमी पाण्यात आणि कमी खर्चात शेतकऱ्याला मालामाल करू शकतं आणि ते पीक म्हणजे Ardour Seedsची मधू 11 स्वीटकॉर्न. सध्या मार्केटमध्ये अनेक व्हरायट्या उपलब्ध आहेत, पण शेतकऱ्यांना फायदेशीर ठरत असलेली एकमेव व्हरायटी म्हणजे मधू 11. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे ही व्हरायटी रोगासाठी अतिशय दणकट असून डावणी आणि भुरीसारख्या रोगांना सहज तोंड देते, ज्यामुळे पिकाचं नुकसान कमी आणि नफा जास्त मिळतो. मधू 11चं सर्वात खास वैशिष्ट्य म्हणजे याचा कालावधी. अवघ्या 70 ते 80 दिवसात म्हणजे साधारण 3 महिन्याच्या आत हे पीक काढणीला येतं आणि याची लागवड वर्षभर कधीही करता येते, ज्यामुळे शेतकरी अधिक उत्पन्न घेऊ शकतात. या स्वीटकॉर्नचा आकार मध्यम ते मोठा असून याची लांबी 18 ते 20 सेंटीमीटरपर्यंत भरते. एका स्वीटकॉर्नचं वजन साधारण 250 ते 300 ग्रॅम असून दाणे सोन्यासारखे पिवळे धमक आणि चवीला अत्यंत गोड असतात. दाणे सोलण्यासाठी देखील अतिशय सोपे असल्याने ग्राहकांची आणि व्यापाऱ्यांची याला मार्केटमध्ये मोठी मागणी आहे. जर उत्पादनाचा विचार केला तर योग्य नियोजनानं शेतकरी एकरी 8 ते 10 टनापर्यंत भरघोस उत्पन्न सहज मिळवू शकतात. शेतकरी मित्रांनो, मधू 11चा फायदा फक्त स्वीटकॉर्न विकण्यापुरताच मर्यादित नाही, तर याचा दुहेरी फायदा देखील आहे. स्वीटकॉर्न विकल्यानंतर जो हिरवा चारा उरतो तो जनावरांसाठी अत्यंत पौष्टिक असतो. हा चारा खाल्ल्यामुळे पशूंचे आरोग्य सुधारते आणि दूध उत्पादनातही वाढ होते. थोडक्यात सांगायचं तर कमी कष्टात जास्त उत्पादन आणि जनावरांच्या चाऱ्याचीही सोय अशी ही स्मार्ट शेतीची ओळख आहे. तर शेतकरी मित्रांनो, वाट कसली पाहताय? तुम्हीही तुमच्या शेतात Ardour Seedsची मधू 11 स्वीटकॉर्न नक्की लावून पहा आणि आपलं उत्पादन दुप्पट करा. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच Ardour Seedsला फॉलो करा.